नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव शहरातील शेतकऱ्यांना वरदान ठरलेली चिलकादेवी पाणी योजना गेल्या दीड वर्षापासून रेंगाळली आहे. प्रशासन आणि मुख्य ठेकेदाराच्या नाकर्तेपणामुळेच काम रेंगाळले असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी व्यक्त केला असून याबाबत पालकमंत्री, जिल्हाधिकारी व लघु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी करावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. बोरगाव येथील सुमारे बाराशे एकर जिरायत जमीन ओलिताखाली आणण्यासाठी दोन हजार नऊ साली माजी आमदार काकासाहेब पाटील व विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या प्रयत्नाने पाणी योजना मंजूर झाली. दोन हजार नऊ साली या पाणी योजनेसाठी दीड कोटी अनुदान मिळाले. बोरगाव दूधगंगा नदीपासून या पाणी योजनेस प्रारंभ करण्यात आला. सातशे पन्नास एम एम पाईप वापरून पाणी योजना सुरू करण्यात आली. दोन हजार सोळा सतरा साली ही पाणी योजना काही तांत्रिक अडचणमुळे बंद पडली. त्यावेळी आमदार शशिकला जोल्ले यांनी या योजनेसाठी वाढीव अनुदान म्हणून सुमारे सहा कोटींचे अनुदान दिले. दोन हजार एकवीस बावीस सालात या योजनेचे काम पूर्ण झाले. जॅकवेल निर्मितीनंतर फक्त एक दोन वेळाच या पाणी योजनेचा लाभ शेतकऱ्यांना झाला, पण गेल्या अनेक वर्षापासून ही योजना बंद आहे. गेल्या पंधरा वर्षात एक दोन वेळा मोजक्याच शेतकऱ्यांना पाणी मिळाले. प्रशासनाचा आणि ठेकेदाराच्या नाकर्तेपणामुळेच काम रखडले गेले. या पाणी योजनेचे काम संपूर्णपणे निकृष्ट दर्जाचे झाले आहे. ठिकठिकाणी गळती झाली आहे. मुख्य ठेकेदार असलेल्या तापे कन्स्ट्रक्शन पुणे यांना या योजनेचे टेंडर मिळाले होते, पण त्यांनी कोणतीच जबाबदारी न घेता काम केले. त्यांच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. उन्हाळ्यात पिके वाळू लागली आहेत. पाण्यासाठी मोठे हाल होत आहे. योजनेचे काम निकृष्ट झाल्याचे पूर्ण कल्पना संबंधित नीरावरी निर्गम अधिकारी यांना आहे, पण याबाबत कोणतीच चौकशी झालेली नाही. सद्यस्थितीत ही पाणी योजना पूर्णपणे बंद आहे. याबाबत ठेकेदारांना विचारले असता हेस्कॉम विभागाकडून काही नवीन मीटर बसवण्यात आले. शॉर्ट सर्किटमुळे व तांत्रिक अडचणीमुळे मीटर जळाल्याने हेही योजना बंद आहे. आपण नवीन मीटरसाठी हेस्कॉम ठेकेदारांना पैसे दिले आहेत, पण अद्यापही ते बसवण्यात आलेले नाही असे त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांना हक्काचे पाणी मिळत नसल्याने प्रशासन व अधिकाऱ्यांच्या विरोधात शेतकरी संताप व्यक्त करीत आहेत. शेतकरी नेते सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज काही शेतकऱ्यांनी जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी, खासदार प्रियंका जारकीहोळी, आमदार शशिकला जोल्ले, जिल्हाधिकारी बेळगाव, लोकायुक्त कचेरी बेळगाव तसेच कार्यनिर्वाहक अधिकारी लघु पाटबंधारे विभाग यांना निवेदन देऊन याबाबत चौकशी करावी व संबंधित मुख्य ठेकेदारावर दंड आकारून पाणी योजना लवकरात लवकर पूर्ण करावी अशी मागणी केली आहे. याप्रसंगी तात्यासाहेब बसवनावर, रमेश पाटील मालगावे, संतोष फिरगणावर, भरत हावले, शीतल सोबाने, शिशिर सातपुते, पिंटू चौगले, चंदू पवार शेतकरी बेळगाव येथे जाऊन याबाबतचे निवेदन दिले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
दोन हजार नऊमध्ये हे पाणी प्रकल्प मंजूर झालं, त्यावेळी ह्या कामाला सुरुवात झाली. दोन हजार नऊमध्ये कर्नाटक सरकारकडून हे पाणी मंजूर झालं होतं. त्यावेळी दीड ते दोन कोटी रुपये पैसे मंजूर झालं होतं. त्या हिशोबानं कामाला सुरुवात केली. मध्ये थोडंफार काम रेंगाळल्यामुळं काम बंद पडलं. परत आणि दीड दोन कोटी रुपये मंजूर झाल्यानंतर काम ठेकेदारकडून झालं, परंतु परत आणि काम रेंगाळल्यानंतर परत आणि एकदा वरिष्ठांना कळवल्यानंतर आणि परत पैसे मंजूर झाल्यानंतर पा काम पूर्णपणे कंप्लीट झाला. परंतु वेळोवेळी व्यवस्थित पाणी आलं नाही, ठेकेदारकडून काम व्यवस्थित झालं नाही. आणि गेल्या पंधरा वर्षात दोन हजार नऊमध्ये हे काम चालू झालं होतं, आता दोन हजार पंचवीस साल संपत आली. थोडक्यात त्या कमीत कमी पंधरा ते सोळा वर्षामध्ये दोन हजार बावीस तेवीस साली एक दोन वेळा फक्त पाणी आले आणि ते पण पाणी असं आले की थोडंच, एकदा एक आठ तास आणि एकदा एक दहा बारा तास, आणि त्या पाण्याचं फक्त मोजक्याच शेतकऱ्यांना ह्याचा फायदा झालेला आहे. आणि ह्या स्कीममध्ये कमीत कमी बाराशे ते तेराशे एकर पाणी प्यावं म्हणून सरकारने हे स्कीम योजना अगदी चांगलं राबवलं होतं. खरं या योजनेचं शेतकऱ्यांना जरासुद्धा फायदा काही झालेला नाही आहे. आणि एवढे हे सात ते आठ कोटी रुपये पैसे खर्च करून कुठल्याच शेतकऱ्यांना याचा फायदा झाला नाही. फायदा व्हायला पाहिजे होतं. हे सगळे जे काय माळसर जमीन आहे हे ओलं जमीन व्हायला पाहिजे होतं. शेतकरी ओलं जमीन झालं की शेतकऱ्यांच्या चारशे सुजलाम सुफलाम होत नाही. शेती बहुत भरपूर चांगला इथं काळं जमीन आहे, तरीसुद्धा ह्या पाण्याचं नियोजन सरकार करूनसुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही ह्याचं वेळोवेळी निरोप दिलेला आहे. असं नसं हे एवढं पैसे खर्च करूनसुद्धा हे पाणी शेतकऱ्यांना भेटत नाही. निवेदनसुद्धा दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे, जिल्हा उस्तुवारी पालकमंत्र्यांना सुद्धा याचं निवेदन दिलेलं आहे, तरीसुद्धा याचा काही उपयोग झाला नाही. आणि एवढं सात ते आठ कोटी रुपये पैसे खर्च करूनसुद्धा काही उपयोग झाला नाही. हे पैसे पाण्यात गेल्यासारखं जमा झालेला आहे. असं काय करून काही उपयोग होणार नाही. शेतकरी हा भारत देश कृषीप्रधान देश म्हणून सगळीच वर तोंड करून सांगतात, खरे शेतकऱ्यांकडे वाकून बघणारा कोण वाली नाही आहे. यांनी शेतकऱ्यांकडे कोण तर लक्ष द्यायला पाहिजे. आणि शेतकरी जगला तर देश जगेल. शेतकरी हा हा सगळेजण काय सांगतात, भारत देशाचा हा दोन डोळा म्हणून सांगतात. एक सैनिक पहिला डोळा आणि दुसरा डोळा भारत अखंड देशातला अन्नदाता ह्यो शेतकरी असतो. ह्यो दुसरा डोळा म्हटलं तर काही चुकीचं वाटत नाही. शेतकऱ्याकडे वरिष्ठांनी लक्ष द्यायला पाहिजे. हे काय हे काम व्यवस्थित पूर्णपणे करून शेतकऱ्यांना ह्याचं पाणी मिळावं आणि शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावं, एवढंच मी बोलतो आणि इथंच थांबतो.
बाळासाहेब दत्तू नाईक. आज दोन हजार नऊला हे प्रकल्प चालू झाला. दोन हजार नऊला प्रकल्प चालू झाल्यानंतर ते कॉन्ट्रॅक्टर काय सांगितलं होतं की अठरा महिन्यात पूर्ण करतो म्हणून.
शेतकऱ्यासनी पाणी तिथं आणून देतो म्हणून मी याला एकदा विचारलो, हे पाईप टिकतंय काय? हे मी आता असं क कमीत कमी शंभर पाईपलाईन केलं आहे, खरं कुणाचं तक्रार नाही. मी हे तक्रार इथंच झालं आहे, मग ते तिकडे कसं झालं झालं नसेल, तिकडे बी झालंच असेल की सरकार पैसे दिले आणि शेतकऱ्यासनी लुट लुटलाय. शेतकऱ्यासनी जर पाणी मिळालं असतं, शेतकरी जगला, शेतकरी अन्नदाता आहे आणि हा हिंदुस्थानचा अन्नदात्याला जर वाचवला तर हिंदुस्थान वाचणार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय कर्नाटक.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.